शेतजमीन मालकीच्या वादातून भावकीतील दोन गटात हाणामारी. जत तालुक्यातील येळावी येथील घटना. शेतजमीन मालकीच्या वादातून येळावी तालुका जत येथे एकाच भावकीतील दोन गटांमध्ये हाणामारी झाली. जत पोलीस ठाण्यात या प्रकरणी परस्पर विरोधी फिर्याद दाखल करण्यात आल्या आहेत.
याबाबत अधिक माहिती अशी की नारायण बाबू पवार वय 66, येळावी तालुका जत आणि त्यांचा मुलगा नवनाथ या दोघांना शिवाजी रामचंद्र पवार, जीवन शिवाजी पवार, राधिका शिवाजी पवार, येळावी तालुका जत यांनी मारहाण केली. नारायण यांच्या शेतातील उसाला लागणाऱ्या पाण्याचा पुरवठा करण्यासाठीची पाईपलाईन शिवाजी पवार व त्यांचे कुटुंब काढत होतं. त्याबाबत जाब विचारला तेव्हा नारायण पवार, मुलगा नवनाथ यांना शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी काठीने मारहाण करण्यात आली. नवनाथ यांचा मोबाईल फोडून टाकण्यात आला. या प्रकरणी नारायण पवार यांनी शिवाजी पवारसह तिघांविरुद्ध जत पोलीस ठाण्यात फिर्याद नोंद केली आहे. दरम्यान शिवाजी रामचंद्र पवार वय 45, येळावी तालुका जत यांनी नारायण बाबू पवार, नवनाथ नारायण पवार, वेदांत नवनाथ पवार यांच्यासह 4 जणांविरुद्ध मारहाणीची फिर्याद दाखल केली. शिवाजी पवार यांच्या शेतामध्ये ट्रॅक्टरने जमीन नांगरटीसाठी आले होते तेव्हा नारायण पवार व इतरांनी त्यांना विरोध केला. शिवाजी पवारांनी त्यांची पत्नी राधिका यांना शिवीगाळ करून मारहाण केली. याबाबत त्यांनी फिर्याद नोंद केली आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.